अरे अरे ते का पळवता
त्या गोल्डन सारख्याच. बघ त्यांना असा ते दाखव. इकडे सगळे खड्डे खड्डे असतात पाणी. झाले ते.
हो साहेब चला हळूहळू धर, तुला टाकून कोण नाही जाणार.
चाला गेला असती तर नेऊ झाली असती, पण चाला
ए गोल्डी चंप्या काय या
चॅम्प्या व्हायचा चॅम्प्या होय तसं दाखवतो आणि मग ह्याच्यापेक्षा तो
थंय काहीतरी दिसता. गोल्डन बघा कुठे कुठे फिरतोय तो. तर आम्ही आलो इकडे शेणाला. शेण इथे गुरं फिरतात ना, त्याच्यासाठी आलोय. आणि गोल्डन खूप फिरतोय इकडे तिकडे. ऊन आहे अजून पण तो मस्त एन्जॉय करतोय. आणि इथलं सगळं माहिती आहे वाटा, आई बरोबर येतो ना तो असे शेण वगैरे गोळा करायला, त्यामुळे त्याला सगळं माहिती आहे. अय गोल्डन आपल्याच नारच आता. ए गोल्डू चंप्या बघ त्याच्यावर लक्ष ठेव. तो सावलीत खाली गेलो. होय पण सावली होती. गोल्डू काय चाललंय गोल्डू तुझा? वडी तू जरा शोध ना गोल्डन, फिरतोस फक्त असं सांगायचा ऊ करून. तेव्हा पुढच्या कोपऱ्यात पण दिसता मग ती.
घेऊन येतो, तो घेऊन येतो, मी थंय ओतून ठेवतो
हे थांब, जायचं नाही हा.
हे सोन्या वर जाऊया ते का खडे जाऊचं असतं.
गोल्डन आता पाण्यात डुबकी मारून येशील. पाठी बघतच आहे, पुढे गेलो काय बघतो रे, रवली पाठी.
तो म्हणतो बा काय तर.
गोल्डन डावी सावलीच जातो बघ.
मगाशी गेलो त्यांच्याबरोबर गेलो गेलो आणि काय केले, तो राजू साईड होतो, राजू बघले आणि राजूकडे गेले. एका ऊन लागल्यावर लगेच पाठी परतले.
आता पण सावलीत गेलो तिकडे.
आता हेच ओतून येते का या घामात भरतेलो तुझं.
काय अगदी जोडी तुमची.
आपण जातो की काय.
हळूच का बघत असेल आम्हाला. नाही धावाची ताकद नाही, धावक झेपतच नाही.
हळूहळू यावा, तुका सांगता कोणतकडे जा.
भिजून आलास? होय वाटता.
होय.
होय होय.
मी सांगलंय ना तू पाण्यात गेलो असतो म्हणून.
थंड होऊन आलो, थंड.
हे पण कोणी माझ्या अंगात तर तकडे नको जाऊ, इकडे ये. एक माझा ती मारू घेता.
हो बाय, खयची मारकुटी असं सांगा आधी. ती मार कुकळी.
मी म्हटलं आम्ही ध्यान जाता.
गोल्डन तू तू जरा हे कर.
गोल्डन तू आमचे दादा.
ही बघ, चंपे तुका मारू घेत. चंपे चंपे कधीतरी कळी काढलंस वाटतं तिची. अरे अरे ते का पळवता चंप्याक. हे गोल्डन थांब, तू खाली बघ आधी.
हळूहळू माका माका काय भाऊ
ती तशीच थांबली आता.
काय गो त्याची कळ काढलेला असता.
चंप्या काय तू आता माझ्या पटन येईल. हे गोल्डन पुढे लाग. चल ती चालली आता. होय पण असं ताई. गो किती लोळत. बाय माझ्या ती पाय मागेच बघतीये अजून. तू बाई जा, आम्ही नाही येत तुझ्याकडे. ते म्हशीने चंपाची पाठलाग केलं नाही, मला भीती वाटते तिची आता यायची बिची मारायला तर.
<laughs> तुझ्यावर आम्ही पण मार खायचो हा तिच्या कडनं. तुकाच बघता ती.
बघ, उभी राहून बघता.
तू काहीतरी कळी काढलं असं वाटतं तिचे, म्हणून तसा.
आणि काय?
होय, दोन ते.
होय, वचूच ना.